प्रत्येक स्त्री आपली आई आहे, प्रत्येक स्त्री आई आहे. आणि हे रस्ता जो माणूस चुकला, सामान्य माणसाचं सोडा, आमच्या नामदेव महाराजाचं प्रमाण आहे. कामबुद्धीचे हे सुख, कामबुद्धीचे सुख,
कामबुद्धीचे सुख, कामबुद्धीचे सुख,
ऐसे मानिती ते मूर्ख, ऐसे मानिती ते मूर्ख,
ऐसे मानिती ते मूर्ख, ऐसे मानिती ते मूर्ख.
चंद्रासी लागला कलंक, चंद्रासी लागला कलंक,
चंद्रासी लागला कलंक, चंद्रासी लागला कलंक,
इंद्रासी दुःख
इंद्रासी दुःख
इंद्रासी दुःख
प्रारब्ध,
ऐशी प्रारब्धाची ठेव, प्रारब्धाची ठेव,
ऐशी ऐशी प्रारब्धाची ठेव,
ऐशी प्रारब्धाची ठेव,
ऐशी प्रारब्धाची ठेव, प्रारब्धाची ठेव, ऐशी प्रारब्धाची ठेव, प्रारब्धाची ठेव.
नामदेव महाराजांचा अभंग याची सुरुवात सांगतो, सगळंच सांगतो. काम बुद्धीचे हे सुख, आयुष्य मानिती ते मूर्ख, चंद्रासी लागला कलंक, इंद्रासी दुःख प्रारब्धे. महाराज, तुम्ही मंडळींनी संस्कृत पाठ केलं, मला एक बी अक्षर संस्कृत मधलं येत नाही, पण 35 वर्ष वारकरी संप्रदायाचं भजन केलं, त्या चाली आणि ते प्रमाण तुम्हाला सूर्य उगवेपर्यंत आनंद वाटेल. कारण संस्कृतचे शब्द फोडायला माझ्याकडे हातोडाच नव्हता. पण आम्ही ज्या वेळेला ज्ञानोबारायाचा मदालसा दिंडीत चालू करतो, महाराज काय आनंद असतो त्याचा. उपदेश मदालसा देह निर्मिला कैसा,
उपदेश मदालसा देह निर्मिला कैसा,
आलासी कवण्यावा मातेची गर्भवासा. तो पंत ओखताले वचनासी कर्म कोठा. आणि चार बुद्धी तुझी पुत्र राया दत्ता. पर्येले मदालसा रे बाळा. पर्येले मदालसा रे बाळा. ज्ञानोबारायांनी 7 मदालसे लिहिले गाथ्यामध्ये, त्यांच्या 7 अभंग आहेत. महिला मंडळीला माझी विनंती, एखाद्या बाईला जर वाचा येत असेल तर ते वाचा. 7 अभंगामध्ये आईने मुलाला काय शिकवावं एवढंच लिहिलंय. पण दुर्दैवाची गोष्ट आहे, ते आणखीन कोण्या बाईने वाचलं नाही. आईनं सांगितलं, आता हे अभंग सोडून बाजूला चालू, पण पुन्हा डोक्यात नाही यायचं, थोडंसं थोडंसं घेतो. गोंडस सूर्यासारखं तेजस्वी बाळ, त्याला नाहू धुवू घातलं, सजवलं, पाळण्यात टाकलं आणि जवानीतली माय, मजबूत देखणी जवानीतली त्या बाळाची माय ज्या वेळेला पाळणा हलवते त्यावेळेला जे गीत गायलं ते सात मदालशे. गोंडस बाळाचं रूप पाहिलं, आनंद जेवढा झाला तेवढंच त्या आईला दुःख झालं. त्या बाळाला म्हणती, हे माझ्या वासरा, हे माझ्या वाघा, काय सुंदर देवाने तुला जन्म दिला, काय देखणा माझ्या पोटाला आलास तू वाघा. पण तुला खरं सांगू, एक दिवस नदीच्या काठावर पत्र्याच्या शेडमध्ये हे गोंडस रूप लोक जाळून टाकतात. म्हणून माझ्या वाघा, माझ्या बाळा, तुला माझी विनंती आहे, उपजत रंगणारे पुत्रा जावे त्वावना बैसोनी आसनी रे पाहे निर्वाणीच्या खुणा. प्राणासी घाबरू नको म्हणली, प्राणासी भय नाही तापत्रय चरणा. मग तुझ सौरसु पाहे पाहे परब्रह्मीच्या खुणा. पर्ये दे मदालसा सोहम जुजुरे बाळा. आणि त्याचं द्रौपद दोनच वाक्य, निज ध्यानी निज पारे लक्ष लागू दे डोळा. निज ते तू विसरलासी होशीवर पडा काळा. पर्ये दे मदालसा सोहम जुजुरे बाळा. आई म्हणती लेकराला स्वतःला पहा. जेवढे कीर्तन ऐकायला बसलोत नाही तर ते सगळे एक चूक करतात माणसं, स्वतःला विसरतात. स्वतःला विसरणं ही त्या माणसाची एक नंबरची दरिद्री आहे आणि स्वतःला पाहणं ही त्या माणसाची एक नंबरची श्रीमंती आहे. हे मदालसा सांगत होतो तुम्हाला, हे तिकडं कुठून गेलो. कामबुद्धीचे हे सुख, या अभंगाची सुरुवात आहे भाऊ. माणूस म्हणत मंदिरात जाऊन देवा माझं भलं कर, टाळ्या वाजवितो, कान ओढतो, काय काय माणसं जिबीला चिमटा घेतात आणि देवाला म्हणतेत माझं भलं कर. मी ठाम मतानं सांगतो तुम्हाला, 100% चूक आहे ही माणसाची. देवा माझं भलं कर, सपनात बघितला का देव तुम्ही? अरे देव ज्याच्या संग होता त्याचं का नाही भलं झालं? <laughs> ह्यो तो रात्रीच्या 1 वाजता मतदानाचे गटे घेतो. लाचार मला आता कळायला लागलंय, आता माझ्या डोक्यात आलंय की माणसं सुद्धा विकत मिळते जनावरासारखी. अरे निवडणुकीत पैसे घेणं म्हणजे माणूस विकला जातोय, अर्थ आहे त्याचा तसा. आणि भीती लाचार माणसाला आहे जगात महाराज, लाचार गुलाम माणसाला भीती आहे. हो, देवा माझं भलं कर असं म्हणणाऱ्या माणसासाठी नामदेव महाराजांनी अभंग लिहिलाय.
हे कृष्ण भाऊ त्या अभंगाची सुरुवात आहे. कृष्ण साह्य पांडवासी ते भोगी ती नष्टचर्यासी, साह्य केले हरिहारासी, प्रारब्ध कोणासी टळेना, ऐसी प्रारब्धाची ठेव. झाले भिक्षुक पांडव राज्य घोडे भाग्य सर्व, सांडियला ठाव प्रारब्धे ऐशी प्रारब्धाची ठेव. शरीर संचिता अधीन धर्म राजा हिंडे वनवन, कर्मे बुडाला रावण, हे दुर्योधना प्रारब्धे ऐशी प्रारब्धाची ठेव. हरिचंद्र तारामती घोर वनांतर भोगिती, नळराजा पुरुषार्थी तयाच्या विपत्ती प्रारब्धे ऐशी प्रारब्धाची ठेव. आणि त्याच्या पुढचं चरण आहे काम वासनेने पिछाडलेला माणूस, त्याच्यासाठी त्याच्या पुढचं चरण आहे. काम बुद्धीचे हे सुख आयशे मानिती ते मूर्ख, चंद्रासी लागला कलंक, इंद्रासी दुःख प्रारब्धे आयशी प्रारब्धाची ठेव. अभंग 2-3 हात आहे, तो काय बारका नाही, जाईन त्याच्यात कीर्तन. विठाला विठाला. काम बुद्धीचे हे सुख. कुठून गेलो तिथं आपण? महापाप जगात 5 आहेत, त्याच्यातलं 2 नंबरचं पाप व्याभिचार आहे, तिथून गेलो आपण. आणि 3 नंबरचं पाप आहे दारू. दारू 3 नंबरचं पाप आहे. झोपताना थोडी घेतली तर चालतंय. काय काय शाने झोपताना घेते, लोकाला ओळखू येऊ नये म्हणून. महाराज 4 नंबरचं पाप आहे चोरी. चोरी चोरी. तुम्ही म्हणताल 5वा नमुना कोणता? ह्या चौघावर पांघरून घालायचं काम करतो तो 5वा महापापाचा नमुना. ह्या पाप करणाऱ्याच्या पिशव्या वागवतो का? ह्यो सगळ्यात जास्त नालायक. मला वाटतं मराठी कळत नाही काय की इकडं नाही. विठाला विठाला.
विठ्ठल.
गेली लाईट गेली का? बरं बरं बरं. काय सांगत होतो मी तुम्हाला? ह्या चौघावर पांघरून घालणारा जो माणूस असतो, अति वाईट वागणाऱ्या माणसाला पाठिंबा देणारा माणूस पाचवा महापापाचा नमुना. ए इकडे लक्ष द्या, ह्यो पाचवा नमुना आहे का महाराज? हे जिथून गेला का तो रस्ता सुद्धा 24 तास ओलांडायचा नाही. दुर्जन माणूस जिथून गेला तो रस्ता 24 तास ओलांडू नका. चाणक्य नीतीमध्ये सांगितलंय, सापाच्या दातात विष आहे, माशीच्या मस्तकात विष आहे, विंच्याच्या नांगीत विष आहे, दुर्जन माणसाच्या सगळ्या रक्तात विष आहे.
तैसा दुर्जन सर्वांगे, तैसा दुर्जन सर्वांगे,
चुकीच्या माणसापासून सावध राहा. कीर्तनामध्ये या वाक्यावर जोर देऊन बोलतोय मी. अष्टगंध असू द्या कपाळाला, पण तो आतून कसा आहे काय माहित आहे. दुर्जनापासून सावध राहा. घडू नये पण एक घडलेलं प्रकरण सांगतो तुम्हाला. आपा माझ्याकडे लक्ष आहे का तुमचं? सकाळी सकाळी कावळा उठला आणि राजहंस पक्षाच्या घरी चहा प्यायला गेला. कावळा उठला आणि राजहंस पक्षाच्या घरी न बोलवता चहा प्यायला गेला, न बोलवता. माणसात बी तसे काही लोक आहेत. सकाळी सकाळी आंघोळ केली आणि गंधाचा पटा वाढला की न बोलवता 10-5 घरं घेत. अहो महाराज, वजनदार जीवन पाहिजे. एवढं खाल्ल्या दर्शाचं जगणं म्हणजे जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए.
जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए.
चाहे लड़का कितना भी प्यारा हो, उसे सिर पर बिठाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना. चाहे लड़की कितनी भी प्यारी हो, उसे घर घर घुमाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं. चाहे भैया कितना भी दुश्मन हो. काय म्हणतोय मी पुन्हा हसा मी गेल्यावर. विठाला विठाला. चाहे भैया कितना भी दुश्मन हो, उसे भेद छुपाना ना चाहिए. जाता जाता गड्या माणसाला माझी विनंती, सुज्ञ पुरुषांनी मनातली गोष्ट घरात बाईला कधी सांगू नये महाराज. आणि हे सुद्धा कीर्तनकार महाराजांनी त्यांच्या देखत इथं सांगू नये. तुमच्या हसण्याहून मला कळालं की तुमचे लग्न झाले. <laughs> अहो हे माझ्या पदरचं नाही बरं का, याला तुकोबारायाचं गाथ्याच प्रमाणे. धर्म तयासीच घडे रे ज्याचे स्वाधीन भाज, कर्म तयासीच जोडे रे भीत नाही लाज. धर्म या भूतलावर तोच माणूस जगू शकतो की बायको ज्याची मुठीत आहे, आणि कर्म तोच माणूस पार पाडू शकतो की ज्याला मंदिर आणि गावातली नाली साफ करायला लाज वाटत नाही. धर्म तयासीच घडे रे ज्याचे स्वाधीन भाज, कर्म तयासीच जोडे रे भीत नाही लाज. म्हणून मनातली गोष्ट घरात बाईला कधी सांगू नये. आणि मनातली गोष्ट रक्ताचं नातं असलेला भाऊ त्याला सांगायला मागं कधी ठेवू नये. याच्यासाठी एकच मिनिट रामायणात जातो मी.
उसी में बैर हो, रास्ता करना साफ चाहे उसी में ढेर हो, करना माता से चाहे उसमें जहर हो.
हो. वा. वा. एकच मिनिट रामायणात जातो भाऊ मी, एक मिनिट. चाहे भैया कितना भी दुश्मन हो. हो, हनुमानजींनी लंका जाळून टाकली आणि दुसऱ्या दिवशी रावणानं मीटिंग घेतली. एक बंदर आलं, त्यांना अख्खा गाव जाळला. उद्या 18 पद्मवानर सेना घेऊन राम आले तर आपल्या नगरीचं काय होईल बोला. ही मीटिंग आहे. अर्धे अर्धे जळालेले होते त्या मीटिंगमध्ये. ते म्हणले, रावणाच्या नादाला लागू नका, गाव जाळल्याला अजून इथंच गेलं नाही. पण त्या मीटिंगमध्ये रावणाचा बंधू, रक्ताचं नातं असलेला बिभीषण उठतो. भावार्थ रामायणातली ही ओवी, चाहे भैया कितना भी दुश्मन हो, त्याच्यासाठी तिथं गेलो मी. बिभीषणाने सांगितलं, दादा काय करायचंय सांगू का मी? गाव जाळलं त्याच्याबद्दल तुम्हाला दुःख झालं, इथून पुढं काय करायचं सांगू? रिगाल्या श्रीरामा शरण, सकळ कुळाचे कल्याण, तुमचाही वाचेल प्राण, कुंभकर्ण जगेल. चाहे भैया कितना भी दुश्मन हो, उसे भेद छुपाना. आता हे कुठून शिपूट फुटले? बिन बोलविल्याचा कावळा राजहंस पक्षाच्या घरी चहा प्यायला गेला, तिथून फुटलं हे. अहो महाराज, राजहंस पक्षाचं घर म्हणजे आपाचं घर, बिनदुधाचा चहा, आपलं हे बिन पाण्याचा चहा. विठाला विठाला. माझ्यापेक्षा तुम्ही किती शहाणीत याच्यातून उघडं पडलं. लोक म्हणले इतकं दूध गेलं कुठं मग? मजा आहे बाबा, रात जाऊ नये या कीर्तनात. भाऊ महाराज, राजहंस पक्षाचं घर म्हणजे महत्वाचा मुद्दा, त्या गावातलं आदर्श कुटुंब. आणि कावळा तिथं चहा प्यायला गेला आणि जिबाळ्याचा तिथंच बाहेर निघाला. आणि कावळा कुणाला म्हणायचं? ज्याच्या घरचा निस्त्या दुधातला चहा पिऊन आला आणि चौकात येऊन त्याच घराची निंदा करीत बसला, ही कावळ्याची आवला. पण तसले कावळे आष्टीकड नाहीत, आमच्या डोंगरात.
मला महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे. जाता जाता कावळा राजहंस पक्षाला म्हणतो, दादा या ना गरीबाच्या घरी चहा घ्यायला. त्या कावळ्याचं निमंत्रण राजहंस पक्षानं स्वीकारायचं नाही. इथं चुकतोय माणूस. समोरचा माणूस तुम्हाला काय देतोय काय घेतोय हे बाजूला ठेवा, पण त्याची संस्कृती काय हे तपासून त्याच्या समोर जा. धोका आहे त्याच्यापासून. गेला राजहंस पक्षी कावळ्याच्या घरी चहा प्यायला. कावळ्याचं घर म्हणजे झाडावर घरट, आणि शिकार खेळून थकलेला राजा त्या झाडाखाली आराम करीत होता. घरट्यातून कावळ्यानं केला ना त्याचा कार्यक्रम, आणि ती कावळ्याची विष्ठा राजाच्या गालावर येऊन पडली. धडपडून राजा उठला, उशाची बंदूक घेतली आणि त्या घरट्यावर राजाने गोळी मारली. भुरकून कावळा उडून गेला आणि गोळी कुणाला लागली? रक्ताच्या चिळकांड्या. आणि फडफड करीत तो राजहंस पक्षी राजाच्या मांडीवर येऊन पडतो. त्यावेळेला राजाचं हृदय पाझरलं महाराज. अरे बापरे! पहिलं त्या राजाचं वाक्य आहे, तुम्ही इथं कशी? ओ chole महाराज, तुम्ही तर आष्टीला आपाच्या मळ्यात भगवान श्रीकृष्णाच्या मंदिरात कीर्तन करीत होते आणि इकडं माजलगावच्या धाब्यावर कशी? चांगल्या माणसाला माणूस म्हणून जगायला काही ते नियम आहेत ना. कुठं खावा, कुठं बसावा, कुठं झोपावा, कुठं उठावा, तुम्ही इथं कशी? राजहंस पक्षाने राजाला जाहीर माफी मागितली. राजे साहेब, मला क्षमा असू द्या, मूर्खाच्या संगतीने माझं जीवन उद्ध्वस्त झालं, मला माफ करा. पण एकच भाग्य आहे माझं की तुमच्या मांडीवर माझा शेवटचा श्वास जातो, हे माझं भाग्य आहे. महाराज, हे पाचवा महापापाचा नमुना सांगितला तुम्हाला. राक्षस कुणाला म्हणतात? तुलसी रामायणामध्ये माता पार्वतीने भगवान शंकराला हा प्रश्न विचारला, कुणाला म्हणतात राक्षस? हे मुद्दे ज्याच्या रक्तामध्ये असतील तोच आत्ताचा सुद्धा तोच रावण आणि दुर्योधन आहे. चोपाई लिहिली त्याच्याबद्दल. बाडे खल बहु चोर जुआरा, जे लंपट परधन परद्वारा, मानही मातु पिता नहीं देवा, साधु न सद करवावै सेवा, जिनके यह आचरण भवानी, ते जानहु निशिचर जय सिया राम बोलो. अशा पद्धतीने या पृथ्वी तलावर महाराज पाप जन्माला येत आहे. सांगण्यासारखं तुम्हाला आणखीन पुष्कळ आहे. आणि ज्या वेळेला पाप जास्त होत आहे त्यावेळेला देवाला अवतार घ्यावा लागतोय. तो दिवस आहे आजचा. आज एक सुद्धा माणूस खरं बोलत नाही. बघा तुम्ही, शेतातलं पीक गुराढोरानं खाऊ नये म्हणून माणूस कुंपण करतो, कुपाटी लावतो. पण काळा असा वाईट आहे, कुपाटीच पीक खाती या, कुपाटीनेच पीक खाल्लंय. हो, भारत देशाची व्यवस्था लावण्यासाठी राजकीय व्यवस्था आहे, पण राजकीय व्यवस्थेनेच भारत मातेचं रक्त प्यायला सुरुवात केली. आईचं रक्त प्यायल्यावर आई जिवंत कशी राहील? आईचं दूध पेल्याच्या नंतर तिला पाहणा फुटत असतो आणि ती आशीर्वाद देत असते. राष्ट्रीय संत तुकडोजी महाराजांचं भजन आहे. भारता ग्रहण लागले, असे गुलाम जन हे झाले, येई धावत धावण्या पुन्हा पाहण्या, भारत आपुला पाहण्या, भारत आपुला. कधी येशील मनमोहना, कधी येशील मनमोहना, इतकी परिस्थिती वाईट जन्माला आली महाराज, बरं का. आणि ही परिस्थिती आपल्यावर येऊ नये, इतके वाईट दिवस आपल्यावर येऊ नयेत म्हणून देवाने अवतार धारण करावा, आपलं दुःख निरसन करावं. म्हणून तुकाराम महाराज तुमच्या आमच्या सहित या अभंगामध्ये देवाची शरणांगती पत्करतात. हे अभंगाचं पहिलं चरण.
म्हणवोनी शरण जावे,